डार्क वेब किंवा डीप वेब ही इंटरनेटवरील अशी जागा आहे जिथे जगभरातल्या सगळ्या वाईट आणि बेकायदेशीर गोष्टी घडतात. उदाहरणार्थ ड्रग्सची तस्करी, चाइल्ड पॉर्न, रेड रूम्स म्हणजे अपहरण करून आणलेल्या लोकांना हाल करून मारणं, तेही लाईव्ह, हिटमॅन विकत घेणं, एखाद्याचा खून करण्यासाठी अज्ञात व्यक्तीला सुपारी देणं आणि अशा बऱ्याच गोष्टी ज्यांचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे? जरी हे अशक्य वाटत असलं आणि बेकायदेशीर असलं तरी यासाठी विचित्र मनोविकाराची काही माणसं कितीही पैसे मोजायला तयार असतात आणि याबाबतचे सर्व व्यवहार बिटकॉइन या डिजिटल करन्सीमधून होतात. त्यामुळे ते कोणी दिले, कोणाला दिले या गोष्टी शोधणे जवळजवळ अशक्य होतं. आपण पाहत असलेलं इंटरनेट हे केवळ 2% आहे. खरा भाग हा डीप वेब या जागेने व्यापला आहे. डीप वेब ॲक्सेस करणं तितकंसं सोपं नाही आहे. जर तुम्ही विचार करत असाल की ही काय मोठी गोष्ट आहे, आत्ता गुगल करतो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुगल डीप वेबच्या वेबसाईट्सना इंडेक्स करत नाही. याचा अर्थ डीप वेबची एकही वेबसाईट तुम्हाला गुगलच काय तर याहू, बिंग किंवा इतर कोणत्याही सर्च इंजिनवर सापडणार नाही. या वेबसाईट बहुधा .onion या एक्सटेन्शनने असतात. अशा वेबसाईट्सना ॲक्सेस करण्यासाठी विशिष्ट प्रकारची राउटर्स जसे टॉर किंवा ओनियन राउटर्स वापरली जातात. हा भाग डीप वेब हॉरर स्टोरीज या सिरीजमधला दुसरा एपिसोड आहे. यामध्ये काही मन विचलित करणाऱ्या दृश्यांची वर्णने आहेत, त्यामुळे योग्य ती खबरदारी घेणं आवश्यक आहे. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. आतापर्यंत मी डीप वेब किंवा डार्क वेबच्या बऱ्याच कथा ऐकल्या आहेत आणि या सगळ्या कथा अर्थहीन मानत आलो, ज्यात काहीच तथ्य नसावं. पण माझ्या जवळच्या एका मैत्रिणीने मला सांगितले की तिने अशा काही वेबसाईट, पेजेस पाहिले आणि अनुभवले आहेत जे तिला संपूर्ण आयुष्यभर लक्षात राहतील.
तिने जेव्हा मला सगळे सांगितले तेव्हा इतर वेळेप्रमाणे मी एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे ठरवले. पण का कोण जाणे या सगळ्या गोष्टीत किती तथ्य आहे हे मी तपासून पाहायचे ठरवले. आणि तिला हेही दाखवायचं होतं की ती या सगळ्या गोष्टी मनाने तयार करून सांगते आणि अशा कोणत्या जागा, संकेतस्थळं अस्तित्वातच नाहीत. पण या सगळ्यात कदाचित मी चुकीचा ठरणार होतो. त्या दिवशी रात्री 10-10:30च्या सुमारास डीप वेब ॲक्सेस करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी डाउनलोड करून तयार ठेवल्या. मला तिने आधीच बजावून सांगितलं होतं की काही वेबसाईट आणि लिंक आपल्याला फसवून अशा काही लोकेशनवर नेऊन ठेवतात जी लोकेशन खूप भयानक असतात. तरीही मी कसलीही खबरदारी न घेता सरळ क्लिक करत गेलो. त्या लिंक्स मुख्यतः लैंगिक भेटी, एस्कॉर्ट्स विनंत्या होत्या, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मला जे वाटत होतं अगदी तसंच आहे. डीप वेब हे केवळ शोधता येत नसलेल्या गोष्टींना मार्ग मोकळा करून देतं ज्या बेकायदेशीर आहेत. या व्यतिरिक्त इथे काहीच नाही. एव्हाना माझा आत्मविश्वासही वाढला होता आणि कदाचित म्हणूनच मी सर्फिंग करतच राहिलो. किती वेळ उलटून गेला होता माहीत नाही. वेळेकडे बघितलंच नव्हतं. 4 ते 5 तास किंवा त्याहून जास्त झाले असावेत. तितक्यात मी एका लिंकवर येऊन पोहोचलो. The night watchman. नाव बघून माझी उत्सुकता वाढली. कदाचित काहीतरी वेगळे वाचायला किंवा पाहायला मिळेल असा विचार करून मी त्या लिंकवर क्लिक केलं. वाटलं की कोणीतरी रात्री अपरात्री निर्जन ठिकाणी फिरून व्लॉग वगैरे करत असेल किंवा या संबंधित दुसरे काहीतरी असेल, कारण नावावरून तरी तसंच वाटत होतं. पण त्या लिंकवर क्लिक केल्यावर एक पेज ओपन झालं. त्या पेजवर एका बाजूला एक असे एकूण 3 व्हिडिओ होते. व्हिडिओच्या थंबनेलवर 3 फोटो होते. पहिल्या फोटोमध्ये 4 जणांचे कुटुंब होते, आई, बाबा आणि 2 लहान मुलं. दुसऱ्या फोटोमध्ये एक जोडपं होतं आणि ज्या स्पष्ट दिसत होतं की ती बाई गर्भवती आहे. तिसऱ्या फोटोमध्ये एक बाई आणि तिच्यासोबत पाळीव कुत्रा होता. मी त्या तिन्ही थंबनेलकडे निरखून पाहत होतो. तितक्यात त्या पेजच्या उजव्या कोपऱ्यात एक रेड डॉट ब्लिंक होऊ लागला आणि त्यासोबत एक आवाज आला जो अगदी स्पष्ट नव्हता, पण मला ऐकू येत होता आणि समजत होता.
Tonight, the night watchmen have brought you three unique households. Each of them lives different lives, believe different things, have different future plans. Watch each video and then choose one. आज रात्री नाईट वॉचमन तुमच्यासाठी तीन अनोखी घरे घेऊन आले आहेत. त्यांच्यापैकी प्रत्येक जण वेगवेगळे जीवन जगतोय, वेगवेगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवतोय, त्यांचं वेगळं भविष्य आहे. प्रत्येक व्हिडिओ पहा आणि एक निवडा.
या आवाजानंतर सगळं काही काही वेळ शांत झालं. एव्हाना माझी उत्सुकता शिगेला पोहोचली होती. हा सगळा काय प्रकार आहे? मी एक व्हिडिओ निवडल्यानंतर पुढे काय होणार आहे हे मला पाहायचं होतं. मी पहिल्या व्हिडिओवर क्लिक केलं. व्हिडिओमध्ये घरातले कुटुंब, टीव्ही पाहणे, घरामागील अंगणात खेळणे, रात्रीचं जेवण करणे असे सगळे प्रसंग होते. आणि नंतर लहान मुलांना अंथरुणावर झोपवतानाचे वगैरे. मुळात त्यांची दिनचर्या दाखवली होती. मला हळूहळू अस्वस्थ वाटू लागलं होतं. तितक्यात तो व्हिडिओ मध्येच थांबला. मी सुटकेचा सुस्कारा सोडला, कारण मी अज्ञात लोकांच्या जीवनाचा एक भाग पाहत होतो, जो कदाचित फक्त त्यांच्यासाठी होता. मी जरी अस्वस्थ असलो तरीही अनिच्छेने पुढच्या व्हिडिओवर क्लिक केले. तसे एक तरुण जोडप्याच्या घरचे दृश्य दिसू लागले. सुरुवातीला त्यांनी डायनिंग टेबलवर जेवण केलं, टीव्हीवर कार्यक्रम पाहिला आणि नंतर झोपायला खोलीत गेले. तेव्हा अचानक आत खोलीतलं दृश्यही दिसू लागलं. एकमेकांना मिठी मारत ते उत्साही होऊ लागले आणि नंतर संभोग प्रक्रिया सुरू झाली. या क्षणाला मी अगदी सुन्न होतो. माझी विचार करण्याची शक्ती जणू हरवली होती. ते दोन व्हिडिओ पाहिल्यावर मी तिसरा व्हिडिओही पाहायचे ठरवले. तो व्हिडिओ एका अविवाहित स्त्रीचा होता. तिच्या घरातलं दृश्य होतं. किचनमध्ये पडलेला भांड्यांचा ढीग दिसत होता. तिथेच बाजूला पाळीव कुत्रा बसला होता. पहिल्या खोलीत सोफ्यावर कपड्यांचा ढिगारा होता. बहुतेक ते धुण्यासाठी काढले असावेत. ती बाई एकाकी वाटत होती. तिने भरपूर वेळ टीव्ही पाहिला, वेफर्स आणि आईस्क्रीम वगैरे खाल्लं. दर काही क्षणांनी ती तिचा फोन तपासत होती, जसे कोणाचा मिस कॉल किंवा मेसेज येईल आणि तिला पटकन प्रतिसाद देता येईल या उद्देशाने.
काही वेळाने ती त्या कुत्र्यासोबत खेळली, त्याला खायला दिलं आणि मग पुन्हा फोन घेऊन बसली. अचानक तिने हस्तमैथून करायला सुरुवात केली आणि मला खूपच विचित्र आणि अस्वस्थ वाटू लागलं. हे आपण काय पाहतोय आणि का पाहतोय हे मला समजत नव्हतं. मी व्हिडिओ स्टॉप करायचा प्रयत्न केला, पण तो स्टॉपच होत नव्हता. तितक्यात तो व्हिडिओ अर्ध्यातच बंद झाला. पुढे काय होतंय हे पाहताना माझ्या हृदयाची धडधड वाढू लागली होती. व्हिडिओ रिसेट झाले आणि पुन्हा तिन्ही थंबनेल दिसू लागले. पुन्हा तो रेड लाईट ब्लिंक होऊ लागला आणि आवाज आला.
Now that you have seen, which will you choose? आता बघितले आहेस तर तू कोणता निवडशील?
मी तिथे बसून पाहत होतो, प्रार्थना करत होतो की माझ्या व्यतिरिक्त कोणीतरी हे देखील पाहत असेल आणि निवडेल, परंतु काही मिनिटं काहीच झालं नाही. तसे ते वेबपेज आपोआप रिफ्रेश झाले आणि यावेळी तिन्ही व्हिडिओ एकाच वेळी प्ले झाले. मला कसंतरीच वाटू लागलं, जणू भीतीने पोटात गोळाच आला. यावेळेस जे काही घडत होतं ते खूपच भीतीदायक आणि जीवघेणं होतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या तीन घरात भारदार शरीरयष्टीचे व्यक्ती उभे होते. प्रत्येकाने सारखेच कपडे परिधान केले होते. काळ्या रंगाचा शर्ट, त्यावर एक काळा मोठा लांबसडक कोट आणि तशीच काळी पॅन्ट, मोठी काळी गोलाकार टोपी ज्यांनी त्यांचा चेहरा झाकला जाईल. हे सगळं निरखून पाहत असतानाच पुन्हा एक आवाज आला.
Have you decided which one will you choose? तुम्ही ठरवलंय का कोणता व्हिडिओ तुम्ही निवडाल?
यावेळेस आवाज अनपेक्षितपणे आला. मला काहीच कळत नव्हतं की काय करावं. हातापायाला कंप सुटू लागला होता. तितक्यात पुन्हा आवाज आला.
Death comes on swift wings for our ill-fated friends. You must choose one. This is how the game goes. आमच्या दुर्दैवी मित्रांसाठी मृत्यू जणू नकळत येतोय. आपण एक व्हिडिओ निवडणं आवश्यक आहे. हा गेम असाच आहे.
तो आवाज ऐकून मी एकदम शहारलो. हा खेळ आहे का? इथे कोण मरणार आणि कोण जिवंत राहणार हे मी निवडायचे?
बस झालं, खूप पाहिलं. झटकन मी माऊसचा कर्सर क्लोजच्या बटनाजवळ नेला आणि त्यावर क्लिक केलं, पण ती विंडो, ते पेज क्लोजच होत नव्हतं. इतक्या वेळेपासून मी त्या पेजवर होतो. तेवढ्या वेळेत कदाचित बरेच व्हायरस स्क्रिप्ट माझ्या कम्प्युटरवर इन्स्टॉल केले होते आणि कसलाच कंट्रोल माझ्या हातात नव्हता. मी ते पेज बंद करायचा प्रयत्न करतोय असे कळता समोरून पुन्हा आवाज आला.
Before you close us down, you should know that if you do not choose one of these three shown here, your family will be next. तुम्ही हे पेज बंद करण्यापूर्वी तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की येथे दर्शवलेल्या तीनपैकी एकही व्हिडिओ न निवडल्यास पुढचे कुटुंब तुमचे असेल.
हे वाक्य ऐकून मी झटकन उठून उभा राहिलो. मी प्रचंड घाबरलो होतो. मी हे नाही करू शकत. हे सगळं मला कदाचित घाबरवायला करत आहेत, पण हे जर खरं असेल तर? हा सगळा विचार डोक्यात घोळत असतानाच पुढे आवाज आला.
Rohit, I know it's difficult choice, but it must be made. Please, if you will, direct the night watchman to their core. Rohit, मला माहिती आहे हा कठीण निर्णय आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे नाईट वॉचमनला निर्णय द्या.
एव्हाना मला सगळा खेळ कळून चुकला होता. मला निवडायचे होते की आज कोण मरणार आणि कोण जगणार. पण तितक्यात मनात विचार आला की हा एक प्रँक असेल तर, कारण काही हॅकर्सना असे प्रँक करायची सवय असते आणि मी तसे ऐकले होते. मी पुन्हा ते तीनही व्हिडिओ निरखून पाहू लागलो. पहिले कुटुंब मी निवडू शकलो नाही, दुसरे जोडपेही नाही. मी थेट तिसऱ्या व्हिडिओवर क्लिक करून माझी निवड कळवली. विचार केला की एकटी स्त्री आहे, तिच्याकडे गमावण्यासारखे काही नाही आणि आधीच्या दोन व्हिडिओमध्ये त्यांचं कुटुंब. नाईट वॉचमनचे व्हिडिओ परत स्क्रीनवर सुरू झाले. दोन वॉचमन समोरच्या घराकडे चालू लागले आणि तिसरा एका घरातून निघून गेल्याने मी घाबरून पाहिले, कारण मी गोंधळलो होतो. तिसऱ्या व्हिडिओमधल्या एका स्त्रीची निवड मी केली होती, पण तिच्या घराजवळील वॉचमन निघून गेला होता आणि बघता बघता तो व्हिडिओही बंद झाला. इतर दोन व्हिडिओचा आकार मोठा झाला आणि ते प्ले होऊ लागले. माझ्या सर्वांगाला घाम फुटला होता. अंगावर भीतीने काटे येत होते. नकळत पुटपुटू लागलो, हे काय सुरू आहे? ते दोन वॉचमन सहजतेने घरात घुसले आणि फिरू लागले.
Night watchman, a choice has been made. You may attend to your work.
नाईट वॉचमन, निवड झाली आहे. तुम्ही तुमचे काम करू शकता.
बघता बघता एक वॉचमन हॉल ओलांडून दुसऱ्या बेडरूममध्ये गेला. दुसरा वॉचमन हळूहळू चालत हॉलच्या खाली गेला. कोणत्या खोलीत प्रवेश करायचा हे ठरवण्याचा प्रयत्न करत होता. त्याने मुलांची खोली निवडली. मी पहिल्याकडे पाहिले. तो झोपलेल्या जोडप्याच्या पलंगाजवळ गेला आणि तिथे बाजूला उभा राहिला. त्या दोघांनीही एकाच वेळी अतिशय मोठा धारदार सुरा काढला आणि पुढच्या क्षणी त्या कर्णकर्कश किंचाळ्या माझ्या कम्प्युटर स्पीकरमधून बाहेर पडू लागल्या. मी प्रचंड भीतीत आणि तणावात उठलो आणि थेट कम्प्युटरचा प्लग खेचून काढला. कम्प्युटर बंद झाला. मी हे सगळं काय पाहिलं? जे पाहिलं ते खरं होतं. माझ्या तोंडाला कोरड पडली होती. हातपाय भीतीने गळून गेले होते. वेळ पाहिली तर सकाळ झाली होती. 5:30-6 झाले होते. अनुभवलेला प्रसंग इतका विचित्र आणि जीवघेणा होता की त्यातून सावरायला मला काही तास लागले. मी माझा संगणक तपासायचा निर्णय घेतला. पुन्हा सुरू केला आणि लॉग इन केलं, पण माझी ब्राउझर हिस्ट्री डिलीट झाली होती. तिथे काहीच नव्हतं. काही दिवस उलटले. या सगळ्यातून मी अजूनही बाहेर आलो नव्हतो. एके दिवशी मी माझे ईमेल चेक करत होतो आणि एका ईमेलवर माझी नजर खेळली. The night वॉचमनचा ईमेल आला होता. मला अजूनही आशा होती की त्यात लिहिले असेल की हा प्रँक होता, घाबरवायला केलेला सेटअप होता, पण त्यात काही वेगळंच लिहिलं होतं.
Thanks for your decision. We are really thankful. You can come back again any time to play the game. तुमच्या निवडीबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आम्हाला तुमच्या भेटीचा खरोखर आनंद झालाय. पुन्हा कधीही खेळायला या.
त्या ईमेलसोबत एका उद्यानात कुत्र्यासोबत फिरत असलेल्या एकाकी स्त्रीचं चित्र जोडलं होतं, जी अजूनही तिच्या फोनकडे पाहत होती. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.